सर्व सर्व मान्यवर, सर्व सन्मान्य व्यक्तिमत्व, आपल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो.
आजच्या या नगर परिषदेचे
आपल्या सर्वांना माहीत आहे की नगर परिषदच्या निवडणुका निवडणुका लागून आहे
माझे सहकारी, आमचे वरिष्ठ सन्माननीय सन्माननीय
आणि त्याकरिता आम्ही आपण आपल्याकडे मतरूपी आशीर्वाद मागण्यासाठी
जी, मंचावर उपस्थित राजूभाऊ तसेच प्रभागातील उपस्थित मान्यवर.
आमचे नगराध्यक्षाची उमेदवार पायलताई तोडसाम,
धन्यवाद बिजू मॅडम, आपण इतकं सुंदर मार्गदर्शन केलं आणि आपण सर्वांच्या मते आपण पायलताई साठेताई यांच्यावर आशीर्वाद यांना धनुष्यबाणावर मोठे.
अत्यंत साधारण परिस्थितीतील मुलगी, जिचं छोटंसं परिवार आहे, आई आहे घरी, एक बहीण आहे, वडील नाही, एम बी ए शिक्षित मुलगी आहे, क्रिकेटपटू आहे, विदर्भ लेवलवर क्रिकेट खेळत असते, अनेकांना क्रिकेट शिक क्रिकेट शिकवते. पण आपण सर्व विचार कराल तर या मुलीला आपण का बरं नगराध्यक्षासाठी सीट दिली? जेव्हा सीटचं वाटप होतं, अनेक लोकांचे बायोडाटा माझ्याकडे आले, अनेक लोक माझ्याकडे आले, म्हणाले भाऊ आम्ही पन्नास लाख रुपये खर्च करतो, आम्ही साठ लाख रुपये खर्च करतो, आम्ही असं करू तसं करू, आम्हाला नगराध्यक्षाकरिता सीट द्या. पण मी या सर्व बाबींचा विचार कधी केलेला नाही. पैसा माझ्यासाठी महत्वाचा नाही, व्यक्ती महत्वाचा आहे. मला नगराध्यक्षाकरिता एक सामान्य परिवारातली एक संस्कृत मुलगी पाहिजे होती, जी नगराध्यक्षाकरिता निर्णायक क्षमता असणारी मुलगी असेल, शिकलेली असेल, तिच्यावर परिवाराच्या कुठल्याही जबाबदाऱ्या नको, कारण ते तुमच्यासाठी कधी परिवार म्हणून वेळ देता येईल तिला. या सर्व बाबीचा विचार करून तुमच्यासारख्या सामान्य परिस्थितीतील एक मुलगी मी नगराध्यक्षामधून दिली आहे. म्हणून आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की या मुलीला आपण नगराध्यक्षाकरिता निश्चितच आपण वोट करावं आणि भरघोस वोटने इथे विजयी करावं. तसेच आपल्याकडे आपण यंग आणि डायनॅमिक दोन नेते दिलेले आहे, अक्षय भाऊ बोधरा आणि मीनाक्षीताई. दोन्ही आपल्या कुठलाही प्रश्न असेल वार्डाचे आजपर्यंत सुटले असेल नसेल सुटले, कारण मागची जे रेजिम झाली त्याच्यामध्ये जे काही उमेदवार होते आणि ज्यांनी काही नगर परिषद चालवली नगर परिषदमध्ये गेल्यानंतर त्यांनी फक्त आपलं वैयक्तिक स्वार्थच पाहिलं, गावाचे कुठले नियोजन बाबतीत कधी कुठले विचार केलेले नाही. फक्त दोन पैसे आपल्याला कुठून उकळता येते हे त्यांनी बघितलं. साधी विकासाची परिभाषा त्यांना माहीत नाही. त्यांच्यासाठी मी एवढंच बोलणार की दो कदम चलना आता नहीं, दो कदम चलना आता नहीं तो चलने जाते क्यों हो? विकास की परिभाषा समजती नहीं तो नगर परिषद में झक मारने जाते क्यों? आपल्या सर्वांना माहीत आहे, मी आणि माझ्या जी कामाची जे पिंड आहे सदैव सर्वांना सामान्य जनतेकरिता राहिलेली आहे. सामाजिक क्षेत्रात असो, राजकीय क्षेत्रात असो किंवा आरोग्याच्या क्षेत्रात असो, धार्मिक क्षेत्रात असो, मी सदैव तत्पर होऊन या सर्व कामामध्ये कोणालाही मदत करण्यासाठी केव्हाही राहतोय. आजपर्यंत मी माझ्या जीवनात कोणाकडून एक रुपया घेतलेला नाही आहे. वैयक्तिक रूपाने मी सादर राहिलेलो आहे. मी कुठल्या पदावर असेल नसेल, पण माणुसकी म्हणून प्रत्येक माणसाला मी हात दिलेला आहे. म्हणून आज हक्काने अधिकाराने आपल्याकडे आलेलो आहे की आमचे हे जे उमेदवार आहे की नगराध्यक्षासाठी पायल तोडसाम, अक्षय भाऊ बोथरा तसेच मीनाक्षीताई यांना आपण भरघोस मताने निवडून द्या. आपण जर एक हाती सत्ता दिली तर मी तुम्हाला विश्वास देतो की नगर परिषदमध्ये येणारा एक एक रुपया जनतेचा त्याचा कोणताही दुरुपयोग होणार नाही. आपल्या चांगल्याकरता का उपयोगी होणार. सरकारी माध्यमातूनही येणारा पैसा त्याचाही नियोजन एकदम व्यवस्थित होईल. कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार वगैरे मी खपवून घेणार नाही, कारण मी स्वाभिमानाने काम करणारे व्यक्तिमत्व आहे.